राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या आदेशाने हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील प्रमुख मार्गावरून पोलीस संचलन आणि दंगा काबू नियंत्रण यांची प्र प्रात्यक्षिके करण्यात आली. येणारा गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि नवरात्रोत्सव शांततेत संपन्न करा. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी गावातील सर्व तरुण मंडळी आणि कार्यकर्ते यांनी प्रयत्न करावेत. दिलेल्या वेळेत विसर्जन मिरवणूक संपन्न पार पाडावी असे आवाहन पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी केले. ते कुंभोज मुख्य बसस्थानक चौकात आयोजित दंगा काबू योजना प्रात्यक्षिक कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते आणि यावेळी R C B platoon Kolhapur Hatkanangale police स्टेशनचे सर्व अंमलदार, पदाधिकारी, कर्मचारी, प्रतिनिधी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी आकाश शिंदे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, हातकणंगले. आज कुंभोज गावामध्ये माननीय पोलीस अधीक्षक Yogesh Kumar Gupta sir, additional S P sir Annabhau Annasaheb Jadhav sir आणि S D P O Amol Thakur sir यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभोज गावामध्ये दंगा काबू योजना, आगामी गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, ईद ए मिलाद याच्या संदर्भात आज दंगा काबू योजना घेण्यात आलेली होती. R C B platoon Kolhapur यांचे प्लाटून, पोलीस स्टेशनचे सर्व अंमलदार तसेच अधिकारी यांच्या संयुक्त दंगा काबू योजना केलेली आहे. गावामध्ये गणपतीची जी काय मिरवणूक मार्ग आहे तो मिरवणूक मार्ग आणि येणाऱ्या ईद ए मिलाद आणि इतर नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने रूट मार्चसुद्धा घेण्यात आलेला आहे. गावामध्ये शांतता अबाधित राहावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्व गावातील नागरिकांना मी आवाहन करतो. तसेच येणारे सण उत्सव आनंदात साजरे करावे असे सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.